नमस्कार, आपल्याला आता ही साधी बाही आहे, पण ह्याच्यावरनं फुग्याची अशी प्लेटवाली अशी वर उभा राहणारी प्लेटची बाही करायची आहे आणि ती कशी पद्धतीची कटिंग करायचंय ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर चला, आपल्याला प्लेटवाली बाही करायची आहे, म्हणजे वरती फुगा असणारी. तर ही बाहीचा मुंडा पहिलं चेक करून घ्यायचं किती आहे. तर हे 7.25 आहे तयार येतं. तर ह्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच वाढवून घ्यायचं. तर 7.25 आणि 1.5 इंच, तर 8.25 आणि अर्धा इंच 8.75, अशी ही 8.75 तयार मी ही गडी ठेवलेली आहे. तर आता ही पूर्ण गडी आहे, तर ह्याला आपण आहे ना मार्किंग करून घ्यायचं खालच्या दंडाचं. इथं सरळ रेष ओढून घ्यायची. बाही लांबी किती आहे ते आपण पूर्ण ह्या मापाप्रमाणे चेक करून घ्यायचं, कारण हे साधी बाही आहे. तर ह्याचं पूर्ण किती आहे, तर 11 इंच आहे. तर ही 11 इंच आणि पाव इंच दोराबर वर मार्जिन घ्यायचं. दंडघेर किती आहे हे चेक करायचं. तर हे दंडाचं माप आहे मला 5 इंच, म्हणजे 5 दोन्ही 10. तर मी 5 इंचावर इथं मार्किंग केली आणि 1.25 इंच मार्जिन ठेवलं. आणि जेवढं ह्या टोकापासून ह्या टोकापर्यंत आपण जेवढं मार्किंग केलेलं आहे 11.25 दोरा म्हणजे 11 इंच बाही पाव इंच दोरा, तर ही तर तेवढंच धरायचं. आणि 3.5 इंचाचा नेहमीप्रमाणे खड्डा कापतो तसा हा खड्डा कापायचा, इथे मार्किंग करायची आणि ह्याला इथून सरळ रेषेमध्ये सेप द्यायचं. म्हणजे आता ही झाली आपली साधी बाही. पण आता आपल्याला प्लेटवाली बाही करायची आहे, तर इथं आपण 2 इंच वर वाढवून घ्यायचं. 2 इंच वाढवल्यानंतर न त्याचा सेप मात्र असा न देता इथून 2 इंचाच्या अंदाजाने या बघा हे असा याच्या खाली ही असा सेप द्यायचा, म्हणजे इथपर्यंत प्लेट छान व्यवस्थित वर उभा राहतात. तसं हे बाहीचं सेप आहे. तर हे असं आपण पूर्ण मार्किंग करून घेतलेली आहे प्लेटवाल्या बाहीची, जेवढं दंडाचं आहे जेवढी उंची आहे त्या पद्धतीने. आता हे खाली कट करून घ्यायचं. दुमडपट्टी आपल्याला अस्तर लावायचं म्हणून मी कमी घेतलेलं आहे. तुम्हाला जर बाही दुमडायची असेल तर 1.5 इंचाचं तुम्ही दुमडपट्टी अशी घेऊ शकता. आणि हे असे ह्या पद्धतीनं हे कटिंग करून आपण ह्या दिशेने इथपर्यंत घेणार आहोत. आता ह्या पद्धतीनं मी वरचा भाग या बघा असा कट करून इथपर्यंत घेतलेला आहे. आता हा खालचा भाग आहे तो खड्ड्याचा पुढचा, तर ह्या दिशेने आता हे वरचं झालं, तर याला असंच येऊ द्यायचं आणि नकळत एवढा खड्डा घ्यायचा पुढे, कारण समोरल्या भागाला खड्डा असणं गरजेचं आहे. हे बघा, या पद्धतीने याला वरती असं मिळवून टाकायचं, म्हणजे हा समोरला भागाचा असा खड्डा तयार होईल. आणि त्यानंतरनी व्यवस्थित असं धरायचं, बघायचं हे फिनिशिंगमध्ये, आणि याला बाहीच्या इथल्या मापाने एकसारखं येण्यासाठी व्यवस्थित इथे मोठं व्हायला नको म्हणून नकळत आपण आहे ना, या बघा हे असं आतून थोडं सेपनी याला कट करून घ्यायचं. मग त्यानंतरनी आता बघा हे प्लेटवाली बाही आहे, तर ह्याला आहे ना व्यवस्थित असं कोरून व्यवस्थित पद्धतीने फिनिशिंगमध्ये हे बघा अशी खाली इथपर्यंत घ्यायची, म्हणजे हे फायनल फिनिशिंग होईल. आणि याला आता हे कट केलेलं आहे आपण, तर याला आहे ना अशा या बघा याला कट केलेलं आहे, तर ह्या पद्धतीने याला मिळवायचं. आता बघा हे मी इथून धरेन आणि ह्या हिशोबाने याला सुंदर असा शेप देईन, जेणे की ते पुढे पण व्यवस्थित असं बसलं पाहिजे. हां, आणि हे बघा इथे जॉईंट आहे, तो जॉईंट ह्या कापडाचा मी देऊन याला बरोबर मॅच करून टाकेल, कारण अस्तर सहसा कमी पडण्याचं असतं. तर ह्या पद्धतीचं आहे. तर इथपर्यंत आपण मुंडा बसेल बाहीचा, ब्लाऊजचा, आणि जेवढे प्लेट्स आहेत हे तेवढे इथं प्लेट बसून वरती व्यवस्थित फुगा होईल. तर करा प्रयत्न तुम्ही पण, नक्की होईल. आता हे हाफ कटोरीचं ब्लाऊज आहे. बघा मी सांगितलं होतं की पुढचं हुकाचं लूज पडतं ना, तर हे सरळ आहे, तर याला मी नकळत पाव इंचाने याला क्रॉसमध्ये कट केलेला आहे. हे बघा हे या पद्धतीने, म्हणजे पुढचं हुक अजिबात लूज पडणार नाही. आणि ही प्लेटची बाही आता आपण लावून बघू. हे बघा माझी सवयच आहे की परत शिवायच्या वेळेस अडचण नको म्हणून आपण आधी लावून बघायचं. हे लावत आल्यानंतर न बघा जेवढा वरचा भाग येतो तेवढ्या इथं आपल्या ह्या अशा प्लेट्स पडतात, मग तो फुगा वर दिसून येतो. त्या पद्धतीची ही बाही आहे. आणि हा बाहीचा शेप बघा तुम्ही, असा वळणदार आणि वरती उचलून घेतलेला आहे, त्यामुळे ही बाहीचा फुगा सुद्धा असा उचलून व्यवस्थित होतो. करा प्रयत्न तुम्ही पण.